कळंब चांडोली जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार तुलसीताई भोर, चांडोली पंचायत समिती गणाच्या उमेदवार सीमा खिल्लारी यांचा वळती गावात प्रचार दौरा संपन्न झाला असून या दौऱ्याला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचे पाहायला मिळाले. यावेळी भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे पाटील, खरेदी विक्री संघाचे माजी अध्यक्ष रमेश खिल्लारी यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातून आंबेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली असून कळंब चांडोली जिल्हा परिषद गटात देखील वळसे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली तुलसीताई भोर यांनी मोठ्या प्रमाणात विकास कामे केली आहे. त्यामुळे जनता त्यांच्या पाठीमागे उभी असून यावेळी तुलसीताई भोर व सीमाताई खिल्लारी यांचा विजय निश्चित असल्याचे रमेश खिल्लारी यांनी सांगितले.
तुम्ही आता प्रचाराचा वळतीमध्ये नारळ फोडलाय.
आज कळंब चांडोली जिल्हा परिषद गटातून खालचा जो चांडोली पंचायत समिती गण आहे त्या गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जिल्हा परिषदच्या उमेदवार सौ तुळशीताई सचिन भोर आणि पंचायत समितीच्या उमेदवार सौ सीमा रमेश खिलारी यांचा शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून हनुमंतरायाचं दर्शन घेऊन प्रचाराचा नारळ वाढवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. निश्चितपणानं आज एवढ्या मोठ्या संख्येनं ग्रामस्थ, ह्या पंचायत समिती गणातील सगळे प्रमुख कार्यकर्ते, गावोगावचे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते, याचा आनंद निश्चितपणानं आहे. वास्तविक पाहता नामदार वळसे पाटील साहेबांनी सौ तुळशीताई सचिन भोर यांना पुन्हा एकदा जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी दिलेली आहे आणि हे देत असताना तुळशीताई भोर यांनी नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून ह्या जिल्हा परिषद गटामध्ये गावोगावी जिल्हा परिषदेच्या अनेक योजना पोहोचवण्याचं काम निश्चितपणानं त्या ठिकाणी केलेलं आहे आणि हे करत असताना सर्वसामान्य कुटुंब महत्त्वाचं मानलेलं आहे. त्याचप्रमाणे खालच्या पंचायत समिती गणामध्ये सौ सीमा रमेश खिलारी म्हणजे माझ्या सौभाग्यवतीला उमेदवारी त्या ठिकाणी दिलेली आहे. मी व्यक्तिशः प्रथमतः नामदार वळसे पाटील साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो परिवार आहे यांना मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद देतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील घरातल्या माणसाला, माझ्या पत्नीला उमेदवारी दिली. तसं जर पाहिलं तर 1993-94 सालापासून मी नामदार वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्या दिवसापासून जन्मलो त्या दिवसापासून तर आजपर्यंत प्रामाणिकपणे आणि निष्ठेने त्या ठिकाणी काम करत आलो. लोकसभा असो, विधानसभा असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो किंवा विविध संस्थांच्या निवडणुका असो, नामदार वळसे पाटील साहेबांनी जे जे उमेदवार दिले त्यांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम ह्या जिल्हा परिषद गटात, पंचायत समिती गणात आणि तालुक्यामध्ये फिरण्याचं काम झालं. तसं पाहिलं तर लोकसभेला सुद्धा ज्यावेळेस अमोल कोल्हे साहेब, डॉक्टर अमोल कोल्हे साहेब ह्या मतदारसंघातून उभे राहिले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून, त्यांनाही मतदान देण्याचं काम मी केलं. खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटील या गणातून उभे राहिले, लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले, त्यांनाही मतदान देण्याचं काम मी केलं. आणि आता पाठीमागच्या वेळेस देवदत्तजी निकम हे ह्या लोकसभा मतदारसंघातून ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून उभे होते, त्यांच्यासाठी 2 महिने स्वतःची गाडी, डिझेल आणि डेटानं प्रचार करण्याचं काम केलं, याची सुद्धा कल्पना सगळं समाजाला आहे. आमदारकीसाठी पहिल्या दिवसापासून आमदार वळसे पाटील साहेबांचं त्या दिवसापासून आजपर्यंत काम करत आलो. जिल्हा परिषदेसाठी कैलासवासी वसंतराव भालेराव साहेब असतील, संजय गंगा काळे असतील, त्याच्यानंतर प्रमोदजी कानडे असतील, तुळशीताई भोर असतील, या सगळ्या उमेदवारांचं एक आघाडीवर राहून काम केलं. पंचायत समितीसाठी शिवाजीराव लोंढे असतील, त्यानंतर मालनताई भोर असतील, राजेश पाटील असतील, अशा शेंगाळे ताई असतील, या सगळ्यांचं काम आजपर्यंत प्रामाणिकपणे या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना मला ज्यावेळेस समाजामध्ये या गणामध्ये मी फिरतो त्यावेळेस लोकांचं जे प्रेम आहे ते निश्चितपणानं जाणवतं की आपल्यातलाच साधा सरळ आणि दर दिवस आपल्यामध्ये फिरणाऱ्या कार्यकर्त्याला पक्षानं न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे आणि याचं यश निश्चितपणानं समोर दिसतंय. ह्या पद्धतीनं या गणामध्ये आज प्रचारची मोहीम ह्या गावामध्ये चालू झालेली आहे. असंख्य आमचे राजनीचे मग माजी सरपंच भगवानराव वाघ साहेब आहेत, संतोष वाघ साहेब आहेत, संपतराव हांडे साहेब आहेत, सगळीच त्या ठिकाणची मंडळी वळतीची आहेत, अनेक कार्यकर्ते आहेत. सगळ्यांना सोबत घेऊन या गणाचा पुन्हा एकदा पक्ष बांधणी, नामदार वळसे पाटील साहेबांचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम या पुढच्या काळामध्ये विकास कामाच्या दृष्टिकोनातून राहील. असो, धन्यवाद.
निमित्ताने एवढे सगळे इथे उपस्थित आहेत. माझ्या गावातही पण भरपूर जण सगळे उपस्थित होते. तिथून आम्ही इथे वळतीमध्ये आलो. आज आपली पहिला दिवस आहे याचा प्रचाराचा. या निमित्ताने आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. मी सौ सीमा रमेश खिल्लारी, मला माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून मला उमेदवारी दिलेली आहे. या निमित्ताने जमलेलो आहोत. तसंच आजपासून प्रचाराची सुरुवात आहे. 7 तारखेला सुद्धा एवढ्याच जल्लोषात आपण सर्वांनी हे करायचं.
5 तारीख.
5 तारखेला मतदान आहे. हा, 5 तारखेला मतदान आहे. आम्हा दोघींनाही पण ताईंना जिल्हा परिषदेसाठी व मला पंचायत समिती चांडोली घरामधून सगळ्यांनी घड्याळासमोरील बटन दाबून बहुमताने विजयी करायचे ही विनंती.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.